नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय माहिती आहे. सदर शासन परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहेत की मुख्याध्यापक यांना DDO 2कडे देयके फॉरवर्ड करण्याचा अंतिम दिनांक 16 जून 2025 असा असेल. तर हायस्कूल मुख्याध्यापक गट शिक्षणाधिकारी यांना हार्ड कॉपी प्रतिस्वाक्षरीस्तव पंचायत समिती सहाय्यक लेखा अधिकारी यांना सादर करण्याचा अंतिम दिनांक 17 जून असा असेल. तसेच पंचायत समिती सहलेखा यांनी सदरचे देयके तपासणी करून हायस्कूल मुख्याध्यापक गट शिक्षणाधिकारी यांना प्रतिस्वाक्षरीसह परत करण्याचा अंतिम दिनांक 20 जून 2025 असा असेल. तसेच पंचायत समिती यांची देयके तपासणी झाल्यानंतर DDO 2ने शालार्थ प्रणालीतून देयके DDO 3कडे फॉरवर्ड करण्याचा अंतिम दिनांक 20 जून असा असेल. तसे हायस्कूल मुख्याध्यापक गट शिक्षणाधिकारी यांनी हार्ड कॉपी लेखा शाखा शिक्षण विभाग प्राथमिक येथे सादर करण्याचा अंतिम दिनांक 23 जून 2025 असा असणार आहे. या निर्णयामुळे शालेय शिक्षण विभागातील शाळेतील शिक्षक तसेच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं वेतन विविध कालावधीमध्ये होणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.